मुलांच्या भविष्यासाठी आत्ताच सगळ्या गोष्टी तयार करून ठेवणं, इथे पालक चुकतायत का? आजकाल पालक आपल्या मुलांच्या भविष्यासाठी खूप जागरूक आहेत. शिक्षण, करिअर, आर्थिक स्थैर्य, मालमत्ता, कौशल्य, अगदी प्रत्येक बाबतीत पालक फार आधीपासूनच नियोजन करताना दिसतात. त्यांचा हेतू उत्तम असतो, मुलाला संघर्ष नको. परंतु मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास ही अतिसजगता किंवा अतिनियोजन त्यांच्या मानसिक वाढीस अडथळा ठरू शकते का? या लेखामध्ये आपण याच बाबतीत मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सखोल विचार करणार आहोत. संशोधन, उदाहरणे आणि उपाय यांच्या आधाराने हे समजून घेऊ की पालक खरंच चुकत आहेत का आणि बदलांची गरज आहे का? नंबर 1, अतिनियोजनाची मानसिकता. पालकांच्या डोक्यात असतो एकच विचार, आपण जे सहन केलं ते मुलांनी सहन करू नये. हे विचार निश्चितच प्रेमातून येतात, पण यात एक मूलभूत समस्या आहे, मुलांच्या वाटचालीतून संघर्षाची, अनुभवांची आणि निर्णयांची जबाबदारी काढून घेणं. मानसशास्त्रज्ञ ज्युली लिथकॉट हेम्स यांच्या How to Raise an Adult या पुस्तकात म्हटलं आहे की अतिनियोजन करणारे पालक मुलांना स्वतःहून निर्णय घेण्याची संधी देत नाहीत. त्यामुळे मुले आत्मविश्वासहीन, अवलंबून राहणारी आणि चुकांपासून शिकण्याची क्षमता गमावून बसतात. नंबर 2, समस्या कोणत्या? डिसिजन मेकिंग इनॅबिलिटी, निर्णय क्षमता हरवते. मुलांसाठी घर, करिअर, शिक्षण, व्यवसाय अगोदर ठरवून ठेवले तर ते स्वतःहून विचार करणं विसरतात. निर्णय घेताना आत्मशंका आणि भीती वाढते. रेझिलियन्स कमी होते, संघर्ष सहनशक्ती कमी होते. संघर्ष हे जीवनाचं अपरिहार्य अंग आहे, पण जर सगळं पालकांनी उभं केलं असेल तर मुले कठीण प्रसंगांमध्ये कोसळतात, कारण त्यांनी स्वतः झगडलेलं नसतं. सेन्स ऑफ इनटायटलमेंट, मिळालं पाहिजे हा भ्रम. सगळं काही तयार मिळाल्यामुळे काही मुलांमध्ये माझं काही चुकलं तरी मला सगळं मिळालंच पाहिजे अशी वृत्ती तयार होते. ही मानसिकता पुढे सामाजिक आणि वैयक्तिक नात्यांमध्ये अडचण ठरू शकते. नंबर 3, मानसशास्त्रीय दृष्टिकोन, सेल्फ डिटर्मिनेशन थेअरी, डिकाय आणि रॅन, 1985. हा सिद्धांत सांगतो की प्रत्येक व्यक्तीला तीन गोष्टींची गरज असते: ॲटॉनॉमी, स्वतंत्रता, कॉम्पिटन्स, पारंगतता, रिलेटेडनेस, जोडणी. अतिनियोजन करणारे पालक या गरजांवर अतिक्रमण करतात. त्यामुळे मुलांची आत्मसात होणारी प्रेरणा कमी होते. ग्रोथ माइंडसेट, कॅरॉल ड्वेक. जोपर्यंत मुले स्वतः काही गोष्टी साध्य करत नाहीत, तोपर्यंत त्यांच्यात मी काही करू शकतो असा आत्मविश्वास निर्माण होत नाही. अतिमदतीमुळे त्या स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवत नाहीत. नंबर 4, काही खरे किस्से आणि निरीक्षणं. उदाहरण 1, मुंबईतील एका नामांकित कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अमयचे पालक त्यांचं शिक्षण, हॉस्टेल, जेवण, अगदी परीक्षेच्या वेळाचं वेळापत्रकही ठरवून देतात. अमयला कोणत्याही गोष्टीत मत विचारलं जात नाही. परिणामी तो स्वतः निर्णय घेण्यास घाबरतो आणि सतत पालकांवर अवलंबून राहतो. उदाहरण 2.
एक कुटुंब पुण्यात आपल्या मुलासाठी व्यवसाय उभा करतं. दुकान, स्टॉक, कामगार सगळं तयार. पण मुलाला त्या व्यवसायात रसच नाही. त्यामुळे तो तिथे मन लावून काम करत नाही. हे लक्षात आल्यावर पालक म्हणतात, आम्ही सगळं करून ठेवलं तरी त्याला महत्त्व कळत नाही. या दोन्ही उदाहरणांमधून दिसतं की पालकांचा हेतू चांगला असला तरी अंती मुलांना मानसिक स्वातंत्र्य मिळत नाही. नंबर 5, संशोधन काय सांगतं? स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचं एक संशोधन 2018 असे आढळून आले की ज्या घरांमध्ये पालक अतिनियोजन करतात तिथल्या मुलांमध्ये अँझायटी, भीती, चिंता आणि डिप्रेशनचं प्रमाण अधिक असतं. जर्नल ऑफ ॲडॉलसेन्समधील अभ्यास 2014. अति मदत करणारे पालक मुलांच्या सामाजिक कौशल्यांवर परिणाम करत असल्याचं यात नमूद आहे. त्यांना इतरांशी संवाद साधणं, निर्णय घेणं आणि जबाबदारी पेलणं कठीण वाटतं. नंबर 6, मुलांना काय हवं असतं? सल्ला आणि मार्गदर्शन, पण निर्णयाचं स्वातंत्र्य. सुरक्षित वातावरण, पण चुकांचे अनुभव घेण्याची मोकळीक. पाठिंबा, पण अवलंबित्व नाही. बाल मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शेफाली सॅबेरी म्हणतात, पालकांचं काम म्हणजे मुलांना त्यांच्या प्रवासात मदत करणं, त्यांच्यासाठी प्रवास आखून ठेवणं नव्हे. नंबर 7, पालकांच्या चुका कोणत्या? भविष्यातील सुरक्षिततेच्या नावाखाली सगळं ठरवणं. मुलांच्या मतांना फारसं महत्त्व न देणं. चुका होऊ नयेत म्हणून अनुभव न देणं. तू लहान आहेस, तुला काय कळणार असं म्हणणं. नंबर 8, मुलांच्या मानसिकतेवर होणारे परिणाम. निर्णय घेण्याची भीती, आत्मविश्वासाचा अभाव, झटकन ताण येणं, जबाबदारी टाळण्याची सवय, अपयश सहन न होणे. या सर्व गोष्टी भविष्यातील नातेसंबंध, करिअर आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम करतात. नंबर 9, मानसशास्त्रीय उपाय. मुलांना निर्णय घेऊ द्या. छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. आज काय खाणार, सुट्टीत कुठे जायचं, कोणता अभ्यासक्रम घ्यायचा इत्यादी. चुका होऊ द्या आणि शिकू द्या. पालकांनी सावध राहायचं, पण हस्तक्षेप न करता ते चुकतील आणि शिकतील यावर विश्वास ठेवावा. दैनंदिन गोष्टीत जबाबदारी द्या. वयाप्रमाणे घरकाम, खरेदी, अभ्यास नियोजन अशी कामं त्यांच्याकडे सोपवा. मनमोकळा संवाद ठेवा. मुलांच्या भावना, विचार आणि मतं जाणून घ्या. फक्त हे कर असं न सांगता तुला काय वाटतं असं विचारा. स्वतंत्र विचारांचा आदर करा. मुलांचं मत तुमच्या मतापेक्षा वेगळं असलं तरी त्याचा आदर करा. यामुळे त्यांना आपलेपणाची आणि आत्ममूल्याची जाणीव होते. मुलांसाठी सगळं तयार करून ठेवणं ही पिढ्यानपिढ्यांची प्रेमाची चूक आहे. पण आजच्या गतिमान जगात केवळ स्थैर्य नव्हे तर निर्णय क्षमता, तणाव सहनशक्ती आणि आत्मविश्वासही आवश्यक आहे, जे फक्त अनुभवातूनच येतं. पालकांनी आपला हेतू जपावा, पण पद्धत बदलावी. मुलं जगायची शिकतील यावर विश्वास ठेवावा. मुलांना देणं म्हणजे सगळं उभारून देणं नव्हे, तर त्यांना स्वतः उभारता येईल अशी मानसिकता तयार करणं, हेच खरे पालकत्व आहे. शेवटचे विचार. मुलांच्या पंखांवर प्रेमाने हात ठेवायचा असतो, पण त्यांच्या उडण्याच्या दिशेला रोखून धरायचं नसतं.
ही सुसंस्कृत, स्वावलंबी आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध पिढी घडवण्यासाठी आज पालकांनीच थांबून आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. बुद्धिमत्ता चाचणी, IQ test, अभिक्षमता मापन चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, कल मापन चाचणी, इंटरेस्ट टेस्ट आणि काही अन्य चाचण्यांद्वारे मुलांचे करिअर समुपदेशन हवे असल्यास वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.